आणि फिलिप्पैकरास पत्र याचा चौथा अध्याय आणि 19 वचन वाचू. फिलिप्पैकरास पत्र याचा चौथा अध्याय आणि 19 वचन मी वाचतो आपणासाठी. माझा देव आपल्या संपत्तीनुरूप तुमची सर्व गरज ख्रिस्त येशूच्या ठाई गौरवाच्या द्वारे पुरवील. या ठिकाणी काय म्हटलेलं आहे? माझा देव म्हणजे माझा परमेश्वर, जो माझा देव आहे, ज्याच्यावरती मी भिस्त ठेवतो, ज्या देवावरती मी अवलंबून राहतो, तो देव, तो परमेश्वर त्याच्या संपत्तीनुसार, कोणाच्या? त्याच्या संपत्तीनुसार तुमची म्हणजे आपण सर्व विश्वासणाऱ्याची गरज ख्रिस्त येशूच्या ठाई गौरवाच्या द्वारे पुरवील. येशूच्या ठाई गौरवाच्या द्वारे पुरवील. म्हणजे आज जो कोणी प्रभू येशूवरती अवलंबून राहतो, जो कोणी त्याची प्रार्थना करतो, त्या प्रत्येकाची गरज देवाला ठाऊक आहे आणि तो येशूच्या नावामध्ये त्याच्या गौरवाच्या द्वारे तुमची सर्व गरज भागवणार आहे. म्हणजे परमेश्वर जो आहे तो आमच्या गरजा पूर्ण करणारा परमेश्वर आहे. म्हणा, परमेश्वर माझ्या सर्व गरजा पूर्ण करणारा परमेश्वर. परमेश्वर आमच्या सर्व गरजा पूर्ण करतो, पण गरजा पूर्ण करत असताना आम्ही देवाच्या आज्ञेचं पालन केलं पाहिजे. आणि बऱ्याचशा वेळेस आज्ञेचं पालन होत नसल्यामुळे आमच्या फायनान्शियल गरजा पूर्ण होत नाही, आमच्या कोणत्या आर्थिक गरजा पूर्ण होत नाही. आता मला सांगा, तुम्ही दशांश देता? किती जण दशांश देता? टाईथ, दहावा भाग दर महिन्याला न चुकता, दहावा भाग न चुकता, दहावा भाग. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सातच जण, सात आठ जण न चुकता, न चुकता सहा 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 सात जण देतात. आता मी तुम्हाला सांगतो, बऱ्याचशा वेळेस काही जण असं, मी तुम्हाला बाकीच्यांना दोष नाही देत की तुम्ही का देत नाही, नका देऊ, पण तुम्हाला पहिले समजून घ्या वचन. वचन का समजून घ्यायचंय आपल्याला? हे कळायचंय की आपल्या ब्लेसिंग, आपले आशीर्वाद कशात दडलेले आहेत. पवित्र शास्त्र आम्हाला काय सांगतं? त्याच्या संपत्तीनुसार तो आमच्या गरजा पूर्ण करेल, पण त्याच्या आज्ञेचं पालन झालं पाहिजे. मग तुम्ही काय वाईट नाही जे न देणारे, फक्त एवढं तुम्हाला वचन समजलं नाही आणि वचन न समजल्यामुळे तुम्ही देत नाही आणि न देण्यामुळे तुमचा फायनान्स ब्लेस होत नाही किंवा आशीर्वादित होत नाही. ज्या दिवशी तुम्हाला समजेल देण्याचे आशीर्वाद, त्या दिवसापासून तुमचा फायनान्स आशीर्वादित व्हायला सुरुवात होईल. मग पवित्र शास्त्र काय सांगते या ठिकाणी की त्याच्या संपत्तीनुसार, म्हणजे देवाच्या संपत्तीनुसार तो आमच्या गरजा पूर्ण करणारा परमेश्वर आहे. असं म्हणलं नाही तुमच्या कंपनीतल्या बॉसच्या संपत्तीनुसार, तुमच्या कामानुसार, तुमच्या मेहनतीनुसार, तुमच्या कष्टानुसार, असं पवित्र शास्त्र सांगत नाही. तर विश्वासणाऱ्यासाठी सांगितलेलं आहे की तो आपल्या संपत्तीनुसार ख्रिस्त येशूच्या ठाई गौरवाच्या द्वारे तो आमची सर्व गरज पूर्ण करेल. म्हणजे परमेश्वर आमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आहे. आम्ही फायनान्ससाठी आणि त्याच्या आशीर्वादासाठी परमेश्वरावरती अवलंबून राहिलो पाहिजे. मग आज्ञेचं पालन होत नसल्यामुळे आम्ही आशीर्वादित होत नाही. तुम्ही किती कष्ट करा, तुम्ही म्हणता आम्हाला पुरतच नाही, आम्हाला आशीर्वादित नाही, आम्ही फायनान्समध्ये आशीर्वादित नाही, आमच्या जीवनामध्ये थोडं असो की जास्त असो, त्यामध्ये आम्हाला आशीर्वाद असले पाहिजे. काय असलं पाहिजे? आशीर्वाद असले. मी म्हणत नाही खूप सारं असावं, थोडं जरी असलं तर त्याच्यात आशीर्वाद असलं पाहिजे. त्याच्यात किरकिरी असली नाही पाहिजे, त्याच्यात भांडणं असले नाही पाहिजे, त्याच्यात वाद असला नाही पाहिजे, त्याच्यात पीस ऑफ माइंड पाहिजे, शांती पाहिजे. जे येतं आमच्याकडे त्यामध्ये आमचं डोकं शांत पाहिजे, आमचं घर शांत पाहिजे, आमच्या सगळ्या गोष्टी शांतीच्या पाहिजे. मग आता हा नियम असा आहे की जोपर्यंत पवित्र शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की परमेश्वराचा दहावा भाग आम्ही परमेश्वराच्या राज्यामध्ये पेरीत नाही, तोपर्यंत ते आमच्यासाठी उगवल्या जात नाही. पवित्र शास्त्र काय सांगतं? तू आपल्या प्रथम फळाने आपल्या देवाचा सन्मान कर, म्हणजे परमेश्वर तुझी धान्याची कोठारे रिकामी राहू देणार नाही. परमेश्वर तुझ्या शेतीवाडीला, तुझ्या घरादाराला, तुझ्या लेकरा बाळाला उत्तम रीतीने आशीर्वादित करेल. पण आम्ही काय करतो? नियम पाळत नाही. नियम न पाळल्यामुळे आम्हाला आशीर्वाद भेटत नाही आणि आमच्या जीवनामध्ये फायनान्शियल स्ट्रगल नेहमी आणि नेहमी राहते. काही जण बघा श्रीमंत असतात, पैसा असतो, पण फायनान्सची स्ट्रगल असते, पैशाची स्ट्रगल असते. पैशासाठी ते विचार करतात, आता पुढचं कसं कसं होईल, आता काय होईल. आणि देवाला ज्यावेळेस आम्ही देतो किंवा बीज पेरणी करतो किंवा जे प्रथम फळ आम्ही देतो, त्यावेळेस तो व्यक्ती बिनधास्त अवलंबून राहतो. आता मला सांगा, शेतकरी जर चांगली जमीन असली, चांगल्या जमिनीमध्ये शेतकरी, आता पावसाचे दिवस आहे, त्यांनी पेरणी केली, आता उगवलंय सगळं, तो पेरणी करतो चांगल्या जमिनीमध्ये आणि चांगल्या जमिनीत पेरणी केल्यानंतर तो घरी येतो आणि असं म्हणतो की आता रात्री असा विचार करतो का आता उगवतं की नाही, मी तर पेरलंय, असा विचार करतो का? त्याच्या डोक्यात काय विचार असतात घरी झोपताना? त्याने पेरलंय, आता त्याला काय विचार असतो डोक्यामध्ये? आता मी रिलॅक्स झोपणार. म्हणजे झोपतो तो रिलॅक्स, इतका रिलॅक्स झोपतो की त्याला पूर्ण खात्री असते की जी मी पेरलेलं आहे जमिनीमध्ये, म्हणजे चांगल्या जमिनीमध्ये जर मी पेरलेलं आहे तर मला उत्तम ते उगवणार आहे. ते रिलॅक्स माइंड असतो त्याचा, शांती असते त्याच्या डोक्यामध्ये आणि 100% त्याचं पीक उगवतं, कारण की त्याला त्याच्या बीजावरती विश्वास असतो. परमेश्वराच्या राज्यामध्ये आम्ही विश्वासणारे जोपर्यंत हा नियम समजून घेत नाही, जोपर्यंत हे वचन समजून घेत नाही, तोपर्यंत आम्हाला फायनान्शियल ब्लेसिंग, फायनान्शियल आशीर्वाद उतरल्या जात नाही. काही जण सुरुवात करतात, सुरुवात केल्यानंतर 1 महिना, 2 महिने, 3 महिने देतात आणि मग नंतर त्यांना ते अपेक्षित फळ न भेटल्यामुळे त्यांना असं वाटायला लागतं की आपण न दिलेलं बरं आणि हे आपण खाल्लेलं बरं बीज. आणि त्याच्यामुळे काय होतं, ते ब्लेसिंग जे असतात, जे आशीर्वाद येणारे असतात, त्या आशीर्वादाला ते रोख लावतात.
मग त्याच्यामुळे आमचे फायनान्स ब्लेस होत नाही, आमचं फायनान्शियल आशीर्वाद आम्हाला मिळत नाही. म्हणून पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं की त्याच्या संपत्तीनुसार जर तो पुरवठा करणार आहे, तर त्याच्या लोकांनी, विश्वासणाऱ्यांनी त्याच्यावरती अवलंबून असायला पाहिजे. मत्तय वर्तमान याचा सहावा अध्याय आणि 31 ते 33 वचन आम्ही जर वाचलं, मत्तय वर्तमान याचा सहावा अध्याय आणि 31 ते 33 वचन आपण काढू. मत्तय सापडलं? लवकर सापडा.
काय खावे, काय प्यावे, काय पांघरावे असे मनात चिंता करत बसू नका, कारण ही सर्व मिळवण्याची धडपड परराष्ट्रीय लोक करीत असतात. तुम्हाला ह्या सर्वांची गरज आहे हे तुमचा स्वर्गीय पिता जाणून आहे.
बघा, हा, वाचा वाचा.
तर तुम्ही पहिल्याने त्याचे राज्य व त्याचे नीतिमत्व मिळविण्यात झटा, म्हणजे त्याच्याबरोबर ह्याही सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील.
आपल्याला सगळ्यात जास्त चिंता कशाची असते? सगळ्यात जास्त चिंता खाण्याची. बरोबर. दीड शास्त्र स्पष्ट सांगतं की याविषयी चिंता करीत बसू नका, कारण ही सर्व मिळवण्याची धडपड परराष्ट्रीय लोक करीत असतात. आता परराष्ट्रीय कोण? परराष्ट्रीय म्हणजे ज्यांनी प्रभू येशूवर आजही विश्वास ठेवला नाही, त्यांच्या डोक्यात ती चिंता असते आणि ती ती चिंता करतायत. परंतु तुम्ही ती चिंता करू नका. तुम्ही विश्वासणारे आहात, तुम्ही देवाचे लोक आहात, तुम्ही परराष्ट्रीय नाही. तुम्हाला या सर्वांची गरज आहे हे तुमचा स्वर्गीय पिता जाणून आहे. कोणाला माहितीये माझी गरज? तुमची गरज कोणाला माहितीये? चिंता का करता? कशासाठी करता? मग आजही आम्ही याचा अर्थ शरीरामध्ये चिंता करीत बसतो. आजही आमचा विश्वास देवावर नाही आणि आजही आम्हाला वाटतं की मी केलं तरच होईल आणि मी जर केलं नाही तर होणार नाही आणि मला चिंता लागलेली आहे. त्या चिंतेने तुमच्या जीवनामध्ये त्रास होईल, पण त्या चिंतेने तुम्हाला काही प्राप्त होणार नाही. पवित्र शास्त्र स्पष्ट सांगतं, तुम्हाला कशाची गरज आहे किंवा या सर्वांची गरज आहे. ज्या गोष्टीची तुम्हाला गरज आहे त्या सर्व गोष्टीची गरज स्वर्गीय पिता जाणून आहे. तरी तुम्ही पहिल्याने त्याचे राज्य व त्याचे नीतिमत्व मिळवण्यात झटा, म्हणजे त्याच्याबरोबर ह्याही सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील. काय म्हटलेले? पहिले कशासाठी झटा? राज्य आणि नीतिमत्व. बऱ्याच वेळेस आम्ही इथं फेल ठरतो. आम्ही त्याचं राज्य आणि नीतिमत्व मिळवण्यासाठी झटत नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला जी गरज आहे ती गरज परमेश्वर आमचा योग्य समय आम्हाला पुरवत नाही. मग राज्य आणि नीतिमत्वामध्ये त्याच्या आज्ञा आल्या. मग ज्या आज्ञेचं पालन आम्ही करत नाही, मग पवित्र शास्त्रामध्ये ज्या आज्ञा दिलेल्या आहेत, पेरणी संबंधी आज्ञा दिलेल्या आहेत, प्रथम फळासंबंधी आज्ञा दिलेल्या आहेत, दशांशासंबंधी आज्ञा दिलेल्या आहेत आणि मग आम्ही या पाळण्यामध्ये फेल ठरतो आणि ते फेल ठरल्यानंतर आम्हाला फायनान्शियल ब्लेसिंग पाहायला भेटत नाही.
आज तुम्ही सर्वजण येशूच्या नावात आशीर्वादित झाले पाहिजे आणि ते पण कशाने? पैशाने आशीर्वादित झाले. हालेलुया. काही जण माझा संदेश ऐकून म्हणतील की अरे, लालच दाखवतात, पैशाने आशीर्वादित झालं पाहिजे असं म्हणला. पण पैशाने आशीर्वादित मी याच्यासाठी म्हणतो की प्रत्येक गरज जे चलन आहे त्यानेच भागवल्या जाते. म्हणून परमेश्वराची देखील इच्छा आहे की ते आमच्या जवळ असावं आणि त्याद्वारे आमच्या गरजा भागवल्या जावा. परंतु त्याच्यासाठी आम्ही परमेश्वरावर अवलंबून असायला पाहिजे. मग जोपर्यंत हा नियम आम्ही समजून घेत नाही, तोपर्यंत आम्हाला त्या ब्लेसिंग भेटत नाही किंवा ते आशीर्वाद आमच्या जीवनात उतरल्या जात नाही. म्हणून परमेश्वराचा नियम फॉलो करणं गरजेचं आहे. अब्राहम जो होता, अब्राहम नियमशास्त्र लिखाणाच्या पूर्वीच आहे. नियमशास्त्र कधी लिहिण्यात आलं? नियमशास्त्र कधी लिहिण्यात आलं? व्हेरी गुड, मोशेच्या काळामध्ये. अब्राहम कधीचा आहे? अब्राहम कधीचा होता? नियमशास्त्र लिहिण्याच्या अगोदर. आज्ञा कधी आली दशांशाची? मोशेच्या काळामध्ये. म्हणजे मोशेने सांगितलं, नियमशास्त्र लिहिलं, ग्रंथपंचक, उत्पत्ती, निर्गम, लेवीय, गणना, अनुवाद हे पाच पुस्तकं लिहिण्यात आले, इस्रायल लोकांना देण्यात आले. मग त्याच्यामध्ये ती आज्ञा आली की आपण आपल्या प्रथम फळाचा आपला दशांश जो आहे तो मंदिरामध्ये समर्पित करावा. पण त्याच्या अगोदरचा कोण आहे? अब्राहम. मग अब्राहमाला कोणी सांगितलं मलकी सदेकाला दशांश द्यायला? अब्राहमाला कोणी सांगितलं? Who is Melchizedek? मलकी सदेक कोण होता? परम परमेश्वराचा, त्या परम महान देवाचा याजक होता असं म्हटलेलं आहे. आणि त्या याजकाला या अब्राहमाने आपल्या अवघ्याचा काय दिला? दशांश दिला. त्याला कोण सांगितलं दशांश द्यायला? कधी तुम्ही वाचताना विचार नाही करत का? पवित्र शास्त्र डोक्यात येत नाही का प्रश्न? नियमशास्त्रामध्ये तो नियम दिलेला आहे, परंतु नियमशास्त्राच्या अगोदर अब्राहम आहे. पण अब्राहमाने अवघ्याचा दशांश दिला आणि पवित्र शास्त्र सांगतं की अब्राहम हा त्या युगातला किंवा त्या काळातला एक आशीर्वादित पुरुष ठरला. हालेलुया. त्याला कोणी सांगितलं? आज आपण तर्कवितर्क करतो ना, कुठं लिहिलेलं आहे दशांश? जुन्या करारात. नव्या करारात कुठं लिहिलेलं आहे? मग नव्या करारात काय लिहिलेलं आहे माहितीये का? सर्वस्व तुम्ही परमेश्वराला अर्पण करा. सगळेजण आपलं समायिक होतं आणि सगळेजण आणून प्रेषितांच्या चरणाजवळ टाकत होते असं पवित्र शास्त्र सांगतं. पण पवित्र शास्त्र आम्हाला हे देखील सांगतं की आम्ही दहावा भाग दिला पाहिजे. नियमशास्त्र जे आहे किंवा जे जुना करार आहे तो पूर्ण रद्द झालेला नाही, तर पवित्र शास्त्र सांगतं येशू जो नियमशास्त्र किंवा जो जुना करार आहे तो पूर्ण करावयास आला. काय करावयास आला? पूर्ण करावयास आला, समाप्त केला नाही. आज आपण काढून टाकलं का जुना करार? आपल्या पवित्र शास्त्रातून जुना करार काढला का? आज देखील वाचतो आपण?
बरेचसे जण अध्ययन करतात, त्याच्यातून बोलतात वचनातून. म्हणजे जुना करार आपण पालन करतो, म्हणजे जुना करार येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर मरण्याद्वारे पूर्ण केला, संपला नाही. मग पवित्र शास्त्रामध्ये ज्या आज्ञा दिलेल्या आहेत, जे नियम दिलेले आहेत, ते जोपर्यंत आपण पाळत नाही तोपर्यंत आपण आशीर्वादित होत नाही. मग अब्रामाला ते समजलं की ज्यावेळेस मी मलकीसदेक जो देवाचा याजक आहे त्याला ज्यावेळेस माझा दशांश देईल, त्याचा ज्यावेळेस दहावा भाग देईल, त्यावेळेस परमेश्वर माझ्या सर्वस्वाला आशीर्वादित करेल. आणि मग नंतर त्याच वचनाप्रमाणे परमेश्वराने अब्रामाच्या घराला आशीर्वादित केलं आणि अब्रामासारखा श्रीमंत मनुष्य त्या देशात नव्हता. आम्ही नियम समजून घेतला पाहिजे. जोपर्यंत नियम समजत नाही, जोपर्यंत आज्ञेचं पालन आम्ही करत नाही, तोपर्यंत आपण आशीर्वादित होत नाही. मग ज्यावेळेस अब्रामाला सांगितले की तुझा एकुलता एक पुत्र तू दे, त्यावेळेस अब्रामाने एकुलता एक पुत्र द्यायला कमी केले नाही. आपण वाचतो त्याच्याबद्दल, पवित्र शास्त्रामध्ये देखील त्याच्याबद्दल सांगितलं की उत्पत्तीचं पुस्तक 22 अध्याय आणि 14 वचनामध्ये ज्यावेळेस अब्रामाने त्याचा मुलगा त्या वेदीवरती ठेवला आणि सुरा त्या लेकराला मारण्यासाठी उचलला, त्यावेळेस पवित्र शास्त्र आम्हाला स्पष्ट सांगतं की ज्यावेळेस तो सुरा उचलला त्यावेळेस परमेश्वर म्हणतो, अब्रामा अब्रामा, आपला हात आपल्या लेकरावरती चालू नका, मागे बघ, त्या जाळीमध्ये गुंतलेला एडका मी तुझ्यासाठी दिलेला आहे. म्हणजे सॅक्रिफाईस is very important. आपण काय देत आहोत ते फार महत्वाचं आहे. अब्रामाने ते आपला संपत्ती सोडा, आपला एकुलता एक मुलगा देण्यास तो कचरला नाही आणि परमेश्वराने त्याचा पुरवठा केलेला आहे. तुम्ही तयार आहात का? असे खोना पडताय, पण देवाच्या राज्यात आपण काय म्हणतो, पाना ही पाना आहे, म्हणजे आम्हाला फक्त भेटलंच पाहिजे, आम्हाला काही दिलं नाही पाहिजे. पण नियम तो नियम आहे. आम्ही ज्यावेळेस देतो त्यावेळेस परमेश्वर आम्हाला वापस देतो. तुम्ही देऊन पहा. यावेळेस आम्ही विचार केला की आमच्या लेकरांच्या शिक्षणासाठी परमेश्वर जर पैसा पुरवतो तर आम्ही एका मुलाच्या शिक्षणाच्या खर्चासाठी, एका मुलीच्या शिक्षणाच्या खर्चासाठी काहीतरी देऊ पास्टरांच्या. आणि विचार केल्यानंतर जसं दुकानात गेलो, दुकानात गेल्यानंतर जे पुस्तक असतात ते सगळे पुस्तक आम्ही घेतले आणि त्यांना फोन केला. फोन केल्यानंतर ज्यावेळेस ते पास्टर बोलले, पाळक साहेब खरंच देवाने माझा पुरवठा केला, कारण की आम्ही विचार करत होतो आमच्याजवळ पैसे नव्हते, आम्ही कशा रीतीने आता फीस भरावी की पुस्तकं घ्यावे, काय करावे हे माहिती नव्हतं, पण देवाने खरंच तुमच्याद्वारे आमची गरज पूर्ण केली. आणि जसं दिलं, मी काय सांगतो, दिल्यानंतर असं नाही देवाने मला नाही दिलं, मला नाही दिलं असं नाही, जसं मी दिलं तसं परमेश्वराने माझ्या लेकरांसाठी पण महान आशीर्वाद दिले, त्यांच्या शिक्षणासाठी परमेश्वराने पुरवठा केला. काय विचार केला की मी अरे बँकेत 5,000 राहिले, आता कसं करायचं? विचार केला ह्या वर्षी आपल्याला कोणाला तरी मदत करायची, आपल्या लेकरांसाठी परमेश्वर करतो, आपणही कोणाच्या तरी पास्टरांच्या लेकरांच्या शिक्षणासाठी करायला पाहिजे. एक नाव सुचलं, परमेश्वराने नाव दिलं आणि त्याच्यासाठी केलं, परमेश्वराने माझ्या लेकरांना ब्लेस केलं. द्या आणि घ्या. आपल्याला काय पाहिजे? घ्या आणि घ्या. आम्ही काही देत सगळं माझं.
आम्ही फायनान्शियली ब्लेस याच्यासाठीच होत नाही किंवा आशीर्वादित याच्यासाठीच होत नाही की आम्ही देतच नाही. लूक कृत वर्तमानाचा 6वा अध्याय आणि 38 वचन कोणीतरी वाचा. लूक 6 अध्याय 38 वचन. देता आलं पाहिजे. देवाच्या राज्यामध्ये पेरणी करता आली पाहिजे. हात सढळ पाहिजे. जर देता येत नाही तर याचा अर्थ आजही आपण स्पिरिटमध्ये, आत्म्यामध्ये स्टिंजी फेलो आहोत, कंजूस आहोत आणि त्यामुळे आम्ही आशीर्वादित होत नाही. मोठ्याने वाचा.
चांगले माप दाबून, हलवून व शीख भरून तुमच्या
चांगले माप दाबून, हलवून व शीख भरून तुमच्या पदरी घालतील.
तुमच्या पदरी घालतील. कारण ज्या मापाने तुम्ही मापून द्याल,
कारण ज्या मापाने तुम्ही मापून द्याल,
त्याच मापाने तुम्हाला परत मापून देण्यात येईल.
त्याच मापाने परत तुम्हाला मापून देण्यात येईल. आणि मी खरंच सांगतो, माझ्या जीवनातले अनुभव, मी ज्या ज्या वेळेस दिलेला आहे त्या त्या वेळेस परमेश्वराने मला मापून वापस दिलेलं आहे. मी उगाच सांगत नाही, मी उगाच सांगत नाही. मी जे सांगतो त्या अनुभवातून सांगतो. तुमच्यापेक्षा मी काहीच नाही, काहीच नाही मी. तुम्ही तरी चांगले काम करता, सगळं करता, मी देवाची सेवा करतो. पण मी सांगतो, परमेश्वर उत्तम आहे. मग देताना कसं द्या? माप दाबून, भरून, शीख हलवून असं द्या की जशा मापाने तुम्ही द्याल त्याच मापाने तुम्हाला वापस भेटेल. आपण कसं देतो? आज मी आणलं नाही, मी विसरलो ते पिठाचा डब्बा आणायला. आणणार होतो मी सोबत. कसं देतो आपण? घेताना कसं दाबून दुबून एखादा देतो, तो देतो सगळं. काही काही लोक बघा, देताना फार चांगल्या मनाने देतात. काही लोक वाढताना बघा, बघा तुम्ही वाढताना थोडंसंच देते. मग आपल्याला लगेच कळतं, अरे स्टिंजी. मग ते पुरत नाही. मग सढळ हाताने दिल्यानंतर कसं असतं, ते पुरतं आणि ते आशीर्वादित होतं. जर आपण जसा हात देतो पेरताना तसंच आपल्याला प्राप्त होतं. मग पीठ देताना काही लोक दाबून चांगल्या मनाने देतात, जाऊ दे आपला शेजारी, चला भरून पीठ द्यायला, चांगली पोळी खाईन, चांगला खाईन. पण त्याच शेजाऱ्याला चांगला तो शेजारी देत असताना त्या शेजाऱ्याचा डब्बा परत वापस करत असताना आपण पीठ कसं देतो? कसं देतो आपण? असं असं हळूच. ते आणलं आणलं नाही, विसरलो आज आणायचं. असं देतो, असं हळूच दाबतो, हळूच. दाब जास्त पडला जास्त पीठ जाईल. त्याच्यातून मनाचा कल कळतो. म्हणजे याचा अर्थ आपण काय आहोत? कंजूस आहोत. आणि कंजूस माणसाला देव कधीच आशीर्वाद देत नाही. काय म्हटलं मी? कंजूस माणसाला देव आशीर्वाद देत, सढळ हाताने देणाऱ्या माणसाला देव आशीर्वादित करतो आणि खरंच करतो. मी माझ्या जीवनात ते अनुभव घेतले. परमेश्वर काय कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू देत नाही. म्हणून द्या म्हणजे तुम्हाला दिले जाईल हे मी सांगत नाही, परमेश्वराचं वचन सांगतं. ज्यावेळेस आम्ही देतो त्यावेळेस परमेश्वर आम्हाला आशीर्वादित करतो. नीतिसूत्र याचा 3रा अध्याय आणि 9 ते 10 वचनामध्ये असं म्हटलेलं आहे की प्रथम फळाने आपल्या देवाचा सन्मान कर. म्हणजे जुन्या करारामध्ये ज्यावेळेस नियम दिला त्यावेळेस सांगितलेलं आहे की जे प्रथम फळ आहे ते तुझं नाही, अवघ्यावरती तुझा अधिकार नाही. जेवढी पगार येते त्या सगळ्या पगारीवरती तुमचा अधिकार नाही. जेवढं धन धान्य आहे त्याच्यावरती तुमचा अधिकार नाही. त्याच्यातला दहावा भाग तुमचा नाहीच. काय म्हटलं मी? त्याच्यातला दहावा भाग तुमचा नाहीच. तो सरळ तुम्ही तडक येऊन कुठं दिला पाहिजे? माझ्या हातात. अरे बापरे, तुमच्या हातात तर देऊ शकत नाही बाळासाहेब. दहावा भाग, दहावा भाग आम्ही देणार नाही. पण तुम्ही देऊन बघा, तुम्ही आशीर्वादित होणार आहात. पवित्र शास्त्र स्पष्ट सांगतं की प्रथम फळाने आपल्या देवाचा सन्मान कर. जर आम्ही दुसरे करिंथ 9 आणि 7 बघितलं तर दुसरे करिंथ 9 आणि 7 मध्ये देखील काय म्हटलेलं बघा. दुसरे करिंथकरांस पत्र याचा 9वा अध्याय आणि 7 वचन वाचा कोणीतरी.
प्रत्येकाने आपापल्या मनात ठरविल्याप्रमाणे द्यावे.
प्रत्येकाने आपापल्या मनात ठरविल्याप्रमाणे द्यावे.
दुःखी मनाने किंवा देणे भाग पडते म्हणून देऊ नये.
दुःखी मनाने किंवा देणे भाग पडते म्हणून देऊ नये.
कारण संतोषाने देणारा देवाला प्रिय असतो.
कारण संतोषाने देणारा देवाला प्रिय असतो. इथं काय म्हटलेलं? प्रत्येकाने आपल्या मनात ठरवल्याप्रमाणे द्या. असं जबरदस्ती पण देऊ नका की असं म्हटल्यानंतर भावनिक होऊन देऊ नका. ज्यावेळेस तुम्ही शब्द बोलता त्यावेळेस द्या, that's it. म्हणजे दुसरं काहीच विचार येऊ देऊ नका. इथं काय म्हटलेलं आहे? प्रत्येकाने आपल्या मनात ठरवल्याप्रमाणे द्या आणि देत असताना दुःखी मनाने किंवा देणे भाग पडते म्हणून देऊ नये. मग काही लोक 2-3 महिने देतात आणि बॅक का जातात, देत नाही दशांश? त्याचं कारण हेच आहे, कारण ते ज्यावेळेस देतात ना त्यावेळेस फार दुःखी मनाने देतात. कसं देतात? फार दुःखी मनाने. बापरे, 500 रुपये आता हे टाकणार आणि ह्याच 500 रुपयात काहीतरी माझं सामान आलं असतं, पण आता मला फार दुःखी मनाने पाळक साहेब हे 500 रुपये टाकावे लागत आहे. फार जड अंतकरणाने आपण काय करतो, हे 1000 रुपये मला द्यायचे नव्हते पण काय करू, याच्यात गरजा भागितल्या असत्या, पण फार दुःखी मनाने देतो आणि देणे भाग पडते म्हणून, चला सगळे देत आहे म्हणून दिलं पाहिजे. नाही, असं द्यायचं नाही, असं द्यायचं नाही. मनात जर तुमच्या तसं असेल दुःख, मनात जर त्रास होत असेल तर त्यावेळेस काय करा, आपला पैसा आवरा आणि तो खिशात ठेवा. कारण की जर तुम्ही दुःखी मनाने देता, देणं भाग पाडतं म्हणून देता, हाणून मारून देता, चला द्यायचं आहे, मग त्यावेळेस काय होतं, आमच्या पैशाला बरकत राहत नाही किंवा आशीर्वाद येत नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं, आम्ही दोष कोणाला देतो पुन्हा? दशांशला आणि देवाला आणि देवाच्या दासाला, की बघा आम्ही दशांश देऊन देखील आशीर्वादित झालो नाही. ज्यावेळेस देता तुम्ही प्रत्येकाने काय करा, आपल्या मनात ठरवल्याप्रमाणे आनंदाने द्या, कारण की संतोषाने देणारा देवाला प्रिय आहे. काय वचन सांगतं? संतोषाने देणारा देवाला प्रिय असतो. म्हणून ज्यावेळेस फायनान्स आम्ही घेतो आणि टाकतो त्यावेळेस आम्ही मन आनंदी ठेवून टाकला पाहिजे. त्यावेळेस मनात कोणती शंका आली नाही पाहिजे. त्यावेळेस आम्ही म्हटलं पाहिजे, परमेश्वर आम्ही तुला देत आहे आणि अकॉर्डिंग टू your riches, म्हणजे तुझ्या गौरवानुसार, तुझ्या संपत्तीनुसार माझी भांडारे भरणार आहे. Hallelujah, hallelujah, आजपासून कबूल करा, माझी भांडारे भरणार आहेत. परमेश्वरा, पुढचा येणारा जो आता हप्ता आहे, हा हप्ता माझ्यासाठी फायनान्शियल ब्लेसिंगचा राहणार आहे. परमेश्वरा, मी माझं घराणं तुझ्या कार्यासाठी करत असताना प्रभू, माझ्या घराला तू अनाथ असं कधी सोडणार नाहीस. माझं घर रिकामं असं राहणार नाही, माझं पिठाचं मडकं रिकामं राहणार नाही. परमेश्वरा, माझ्या घरामध्ये पैशाची विपुलता राहील आणि तुझ्या संपत्तीनुसार तू माझी सर्व गरज ख्रिस्त येशूच्या ठाई भागवशील. Hallelujah, hallelujah, hallelujah. मन तयार जर होत नसेल तर तयार करा, तयार करा मन. ब्लेसिंग आहेत, आशीर्वाद आहेत आणि ते आशीर्वाद आपण टाळत आहोत, कारण की आम्ही कुरकुर करत आहोत आणि त्या कुरकुर करण्यामुळे काय होतं, जे आम्हाला पाहिजे ते भेटत नाही. सहावं वचन स्पष्ट सांगतं त्याच अध्यायामध्ये, करिंथकरांस दुसरे पत्र 9 आणि 6 मध्ये, हे ध्यानात घ्या की जो हात राखून पेरतो तो त्याच मानाने कापणी करेल. जर मी हात राखून पेरतो, जर मला देणं वाटतं म्हणून देतो आणि थोडंसंच देतो, त्याच परमेश्वर म्हणतो की त्याच मानाने तो कापणी करतो. स्पष्ट सांगितलेलं आहे, ज्या मानाने पेरतो त्या मानाने तो कापणी करेल. सढळ हाताने पेरतो तो त्याच मानाने कापणी करेल. हे मी सांगत नाही, देवाचं वचन. मग फायनान्शियली आशीर्वाद किंवा आर्थिक आशीर्वाद आमच्या जीवनामध्ये आतापर्यंत का आले नाही, हा प्रश्न आम्हाला स्वतःला आमच्या जीवाला करायचा आहे. हा प्रश्न मला माझ्या परिवाराला करायचा, हा प्रश्न मला माझ्या स्वतःला करायचा आहे की मी खरंच प्रामाणिक दशांश टाकतो का? की मी जसं माझ्याजवळ 20,000 येतात, 20,000तले मी किती टाकतो? 200 रुपये टाकले. हा माझा प्रामाणिक दशांश झाला का? किती किती टाकले? 200 टाकले. हा प्रामाणिक दशांश नाही. सहज मी टाकले, चला आलं मला 200 रुपये टाकायचे म्हणून टाकले, त्याला दशांश म्हणत नाही. जर 10,000 येतात तर 100 रुपये टाकले, त्याला दशांश म्हणत नाही. काही काही लोक तर 100 रुपयासाठी ते पाकिट वापरतात. कोणतं पाकिट? वैताग येतो मला ते पाहिल्यावर. माझा स्वभाव वेगळा आहे. 100 रुपयासाठी एवढं मोठं पाकिट वापरायचं का? <laughs> म्हणजे छापा तुम्ही, आम्ही टाकतो 100 रुपये. म्हणजे थोडं पण आपण विचार करत नाही की परमेश्वराच्या राज्यामध्ये पेरणी करताना परमेश्वरा मला कसं द्यायचं आहे किंवा कशा रीतीनं मला पेरायचं. तुम्ही पिक्चरला कधी गेले का मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये? खोटं नका बोलू, खरं खरं सांगा. मी पण गेलेलो आहे. सांगा ना, गेले का मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये? काय तिकीट आहे पिक्चरचं? पिक्चरचं तिकीट किती आहे? बरोबर 300-400 रुपये. आतमध्ये पिक्चर पाहिल्यावर तुम्हाला जेवण देतात का? हा, पिक्चर पान काय म्हणतात, घरी जा, पॉपकॉर्न पण विकत. हा, एकदा किती 250-300 रुपये ना बाळा, 250-300 रुपयाला पॉपकॉर्न भेटतं आणि पॉपकॉर्न एवढी थोडेसे 250-300 रुपयाला तिथं विकत भेटतात.
आपण ज्यावेळेस पिक्चर पाहायला जातो किंवा एखादा सुपरहिट पिक्चर लागला, सुपरहिट पिक्चरला गरीबातला गरीब म्हणतो एकदा पाहूनच आला पाहिजे तो पिक्चर. त्यावेळेस तो जातो, त्यावेळेस तो सगळ्या फॅमिलीला घेऊन जातो, पैसे खर्च करतो, तिथं पैसे काउंटरला देतो, आतमध्ये जेवण सुद्धा देत नाही, फक्त मनोरंजन होतं आणि पॉपकॉर्न सुद्धा वरचे विकत घेऊन खावे लागतात. पण ज्यावेळेस आम्ही देवाच्या राज्यात पेरणी करतो त्यावेळेस आपण 100 रुपयाबद्दल देखील विचार करतो. इथं तर जेवण भेटतं तुम्हाला. रजिस्ट्रेशन करत असताना काय म्हणतो आपण? 100 रुपये द्यायला कमतात ना काही जण, 50च पाहिजे होते, एवढे कुठं असते. त्यावेळेस मला तो विचार येत नाही, तो विचार येतो की स्पिरिटमध्ये आजही आपण विचार करत नाही की मी कुठं पेरणी करत आहे. ज्यावेळेस मी इथं 100 रुपये देत आहे त्या थिएटरपेक्षा ज्यावेळेस मी इथं पेरणी करतो त्यावेळेस इथं मनोरंजन नाही, इथं माझ्यावरती आशीर्वाद येणार आहेत, कारण की मी इथं देवाचं वचन ऐकणार आहे. आणि वरतून खायला ते बिर्याणी ती फ्री आहे, बिर्याणी फ्री आहे तुम्हाला, बिर्याणी फ्री आहे. कधी पण मी कितीदा बोललेलो आहे की लोकांना आपण बिर्याणी फ्री देतो, कारण की ते पैसे जे तुम्ही देता इथं आत येण्याचे देता, परमेश्वराचे आशीर्वाद घेण्याचे देता, आणि आमची बिर्याणी खाऊन जाता. द्या बिर्याणीचे पैसे. किती कंजूस आपण, what stingy fellow, इतकी कंजूस आहे ती कंजूस आहे. थिएटरवाल्याला आपण म्हणतो कधी, हे भाऊ हे 200 रुपये तिकीट आहे ना, याच्यातले ना 100 रुपयेच घे बरं का, एक तर मी पॉपकॉर्न खाणार नाही आतमध्ये आणि पिक्चर पण मी अर्धाच पाहणार आहे, त्याच्यामुळे मी काय म्हणतो तुला 100 घे. तो काय म्हणाल तुम्हाला, ए हाकला रे याला, होय का रे? कधी थिएटरला आलता का? थिएटरपेक्षा कितीतरी प्रेशियस अनमोल देवाचं सानिध्य इथं असतं. मग इथं ज्या सानिध्यात तुम्ही जे पैसे देता, जे तुम्ही बीज पेरता, ते बीज तुमच्या घराण्यासाठी आशीर्वादित होतं. Hallelujah, hallelujah. कणत कुथत देऊ नका. आणि ज्याला लयच पैशाबद्दल शंका येते त्याचे पैसे मी भरत जाईल, पण प्लीज देवाच्या सानिध्यामध्ये आत्ताच मी सांगितलं तुम्हाला बिर्याणी मी फुकट देतो, ते पैसे वचनाचे आहेत, फ्री बिर्याणी तुम्ही खाऊन जाता. पण विचार करा की देवाने जे वचन मला दिलेलं आहे, जे सानिध्य मला दिलेलं आहे, त्यावेळेस मला त्या सानिध्यातून जात असताना आशीर्वाद घेऊन जायचे आहे. थिएटरमधून बाहेर पडत असताना मी मनोरंजन घेऊन बाहेर पडतो, पण ज्यावेळेस मी देवाच्या सानिध्यातून बाहेर पडतो, हॉलमधून बाहेर पडतो, त्यावेळेस मी आशीर्वाद घेऊन बाहेर पडतो. फरक नाही का? डिफरन्स, खूप डिफरन्स आहे, खूप फरक आहे. पण मनोरंजनासाठी आपण नाही म्हणत नाही, पण देवाच्या वचनासाठी आपण नाही म्हणतो. म्हणून आज जर तुमच्या मनात तसे विचार येत असेल तर आजपासून पैशाचा कंजूसपणा तुमच्या जीवनातून येशूच्या नावात निघून जाओ.
ही माझी आज्ञा आहे. काय पैशाचा कंजूसपणा तुमच्या जीवनातून निघून जाओ आणि हात राखून न पेरणारे होता, सढळ हाताने पेरणारे तुम्ही बनो. कारण की उत्तम ते परमेश्वरापासून येतं आणि परमेश्वराला आम्ही दिलंच पाहिजे. आता गाणं आपण गायलं आहे ना, खूप सुंदर गाणं गायलं. ना हालातों से डर, थोड़ा विश्वास कर, वो वफादार है, थोड़ा रख तू सबर, तेरे बिगड़े हुए काम बन जाएंगे, वो मौजूद है यहाँ. कोण है मौजूद है? हा प्रभू येशू मौजूद आहे. प्रभू येशू जर मौजूद आहे किंवा प्रभू येशूचं उपस्थिती जर इथं आहे, तर त्याचं सानिध्य इथे असताना तुमचा फायनान्स ब्लेस करण्याची क्षमता देखील कोणामध्ये आहे? प्रभू येशू. तुम्ही चिंता का करता? आपण काय करतो? चिंता जास्त करतो, आपण विचार जास्त करतो आणि मग वाटतं कसं होईल, मी कसं होईल आणि काय होईल. ह्या चिंता माझ्या जीवनातून काढून टाकलेल्या आहेत. जे होईल ते होईल.